नमस्कार मित्रांनो, ई श्रम कार्ड तुम्ही ऐकलं असेल. ई श्रम कार्ड कोणाला काढायचे, ई श्रम कार्ड कसे काढायचे, कोणकोणते कागदपत्रे लागत आहे, ई श्रम काढल्यानंतर ई श्रम कार्ड काढल्यानंतर आपल्याला काय लाभ मिळतो हे आपण डिटेलमध्ये शॉर्टकटमध्ये असेल का ना, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघायचं आहे आपल्याला. व्हिडिओला स्किप करू नका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, कारण ज्यांनी ई श्रम काढू कार्ड काढून ठेवले त्यांना अजूनपर्यंत डिटेल माहीत नाही की आपण ई श्रम कार्ड काढले तर आपल्याला काय मिळणार आहे त्याच्यात. तर काहींना असं वाटते की आपल्याला तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. तर बघा, भरपूर लोकांना असं वाटते की आपल्याला तीन हजार रुपये केंद्र सरकारकडून मिळणार आहे असं वाटते. आता तुम्ही मध्ये पाहिलं असेल, भरपूर लोकांनी जे ई श्रम कार्ड काढून ठेवले त्यांना एस एम एस आला आहे की तीन हजार रुपये पेन्शन मिळेल, पण डिटेलमध्ये त्यांना तो एस एम एस समजत नाही. एस एम एसमध्ये काय देण्यात आले, एस एस एम एसमध्ये काय डिटेल देण्यात आले ते सर्व आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. ई श्रम कार्डवरती आपण पाहिले तीन हजार पेन्शन कसे मिळणार आहे, ए टू झेड माहिती मी जो व्हिडिओ अपलोड केला आहे या चॅनलवरती तो व्हिडिओ तुम्ही बघा. या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे लगेच तो व्हिडिओ तुमच्यासमोर येणार आहे आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सर्व सविस्तर माहिती मी ई श्रम कार्डबद्दल दिली आहे मित्रांनो. आता ई श्रम कार्ड हे सर्वांसाठी आहे का? तर बघा, ई श्रम कार्ड हे सर्वांसाठी नाही. आता रोजगारसाठी, बेरोजगार, आता ज्यांच्याकडे आता रोजगार अवेलेबल नसेल किंवा जे त्या ठिकाणी ज्यांचं इन्कम कमी असेल त्यांच्यासाठी ई श्रम कार्ड आहे. आता ई श्रम कार्डच्या माध्यमातून आपल्याला काय लाभ होणार आहे तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल. तरीसुद्धा मी शॉर्टकटमध्ये मो तुम्हाला एक्सप्लेन करून देतो की आपल्याला ई श्रम कार्डवरती तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे असं त्या ठिकाणी म्हटलं आहे. पण तीन हजार पेन्शन आपल्याला कसे मिळणार आहे? जर आपण की आपल्याकडनं जर आपण त्या ठिकाणी आपण पन्नास रुपये देतोय तर केंद्र सरकार आपल्याला, आपण आपल्या अकाउंटमध्ये पन्नास रुपये डिपॉझिट करतोय तर केंद्र सरकार आपल्या अकाउंटमध्ये किती डिपॉझिट करणार आहेत त्या ठिकाणी पासष्ट किंवा सत्तर रुपये डिपॉझिट करणार आहे. असं एक मेनू कार्ड आहे. मी तो मागच्या व्हिडिओमध्ये सर्व डिटेलमध्ये तुम्हाला वन बाय वन असं सर्व डिटेल त्या ठिकाणी एक्सप्लेन करून दिले. मी फक्त एक्झाम्पल म्हणून देतो आहे. मी जर पन्नास रुपये माझ्या अकाउंटमध्ये पन्नास रुपये डिपॉझिट डिपॉझिट केले की केंद्र सरकार मला सत्तर ते पंच्याहत्तर रुपये मला माझ्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करणार आहे. आता हे डिपॉझिट झाल्यानंतर आपल्याला तीन हजार रुपये मिळणार आहे का? तर होय, मिळणार आहे. पण याचं काही प्रोसेस आहे, याचं काही नियम आहे. आपण जे डिपॉझिट करतो ते किती वर्षपर्यंत आपल्याला डिपॉझिट करायचं आहे आणि किती वर्षपर्यंत केंद्र सरकार आपल्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करणार आहे, तर वर्षानुवर्ष त्या ठिकाणी वाढत जाणार आहे आणि आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी पैसे वाढवून डिपॉझिट करावं लागेल. केंद्र सरकारही आपल्या त्या ठिकाणी दोन पटने जास्त पैसे आपल्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करतील, पण ते पैसे आपल्याला केव्हा मिळणार आहे?
केव्हा मिळणार आहे कमेंट करून नक्कीच सांगा. नाही जाऊ दे, तुम्हाला माहीत नसेल तर मीच एक्सप्लेन करून देतो. तर बघा, जे तुम्ही पैसे डिपॉझिट करताय, केंद्र सरकार तुमच्या अकाउंटमध्ये पैसे डिपॉझिट करताय, ते पैसे तुमचं साठ वर्ष झाल्यानंतर, बघा तुम्हाला साठ वर्ष झालं, तुमचं जर वय साठ वर्ष झालं असेल तर तुम्हाला पुढे तीन हजार रुपये पेन्शन येणार आहे. तोपर्यंत जोपर्यंत तुमचं वय साठ वर्ष कंप्लीट होत नाही तोपर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी पैसे डिपॉझिट करावं लागणार. केंद्र सरकारही डिपॉझिट करेल, तुम्हीही डिपॉझिट करा. पण जेव्हा तुमचं साठ वर्ष वय कंप्लीट झाल्यानंतर तुम्हाला पुढे तु पुढे तेच पैसे तुम्हाला पेन्शन म्हणून तीन हजार रुपये पैसे तीन हजार रुपये मंथली पेन्शन तुम्हाला दिले जाणार. तर ही प्रोसेस आहे मित्रांनो. बाकीच्यांना असं वाटतं की डायरेक्ट जे अठरा ते साठ वर्षापर्यंत आहे त्यांना पेन्शन मिळणार, असं काहीच नाही. कोणाला जसं पेन्शन मिळणार नाही. पेन्शन या पद्धतीने आहे, त्याचं रूल्स आहे. साठ वर्ष तुमचं झालं असेल कंप्लीट तर तुम्हाला तीन हजार रुपये मंथली पेन्शन मिळणार आहे, ई श्रम कार्ड असेल तर. आता ही योजना कशी आहे, आता बाकीच्यांना असं वाटतं की आपणच मध्येच जर एक्सपायर झालो तर आपलं पुढचं काय भविष्य होईल, आपण जेवढं पैसे डिपॉझिट केले तेही बुडून जाईल, आपणच आपली गॅरंटीच नाही. बाकीच्यांना असं वाटतं की आपली गॅरंटीच नाही, आपण साठ वर्ष जगू, प्रत्येकाला असं वाटतं. पण मित्रांनो, हे चांगली गोष्ट आहे, कारण आपण जे म्हातारपण जर आपल्याला सरकारकडून काही मदत मिळत असेल, आणि तुम्ही पाहिलं असेल, एक गोष्ट तुम्हाला सांगू देतो, वृद्धाश्रम पाहिलं असेल तुम्ही, वृद्धाश्रममध्ये त्या ठिकाणी करोडपती तर सर्व लोक त्या ठिकाणी आहेत. त्यांचे मुलं विदेशमध्ये गेले, कोणी इंग्लंडमध्ये गेलं, को कोणी अमेरिकेमध्ये गेलं, कोण कुठे गेलं. तुम्ही सर्वात जास्त जर पाहिलं ना, त्या ठिकाणी शहरी भागातले जे लोक करोडपती लोक लोक ते होते त्या ठिकाणी, किंवा ते मिडल क्लास होते, त्यांची चांगली परिस्थिती होती. त्यांनी काय केलं, त्यांचं म्हातारपण आलं आणि त्यांच्या मुलांसाठी सर्व काही केलं. विदेशमध्ये त्यांनी फॉरेनमध्ये त्यांना शिकवलं आणि ते तिकडेच त्या ठिकाणी त्यांच्या फॉरेनमध्येच सेटल झाले. आणि ते आई वडील या ठिकाणी वृद्ध काळामध्ये कोणीच सपोर्ट करणार नाही, त्यांच्याकडे काहीच नाही उरलं. ते मुलामागे सर्व खर्च करून टाकलं. नंतर ते काय झाले, आता बेघर झाले. तर मग शेवटचं पर्याय पर्याय ऑप्शन काय होतं, वृद्ध आश्रममध्ये येऊन येऊन ते आता त्या ठिकाणी आपलं सर्वाईव्ह करत आहे. तर ही कंडिशन शहरी भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये तर अजिबात नाही. मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, श ग्रामीण भाग भागामध्ये तुम्ही जर सो आपण जर सर्वे करायला फिरलो ना, एकही मिळणार नाही. शहरी भागामध्ये असतं, ग्रामीण भागामध्ये अजिबात नाही. कारण त्यांच्या आईवडिलांना जे सर्व सर्व ती सिच्युएशन आहे ते सर्व त्या मुलाला समजतं. आपल्याला कसं वाढवलं, आपल्याला कसं शिकवलं आहे, तर आपल्याला ते सर्व डिटेल्स समजतं. त्याच्यामुळे खेड्यागावामध्येही परिणाम दिसत नाही, शहरी भागामध्ये जास्त परिणाम दिसतो आणि ते चांगले चांगले घराचे लोकच त्या ठिकाणी वृद्धाश्रममध्ये आहे. तर विचार करा मित्रांनो, या वृद्धाश्रम जा मध्ये जाण्यापेक्षा आता सेटल करून घ्या. तुमच्याकडे संपत्ती नसेल, काहीच नसेल, घर नसेल तरी काय हरकत नाही, पण तुम्ही जर या योजनेमध्ये आतापासून जर इन्व्हॉल्व केलं, तुमचं जे काही पैसे आहे, फक्त जास्त पैसे नाही द्यायचे, तुम्हाला पन्नास साठ रुपये त्या ठिकाणी तुमच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट करायचे, त्याच्या बदल्यास केंद्र सरकारही डिपॉझिट करते. आपले जे पैसे कलेक्शन झाले, आपलं साठ वर्ष झाल्यानंतर कोणावर कशी वेळ येईल हे सांगता येत नाही. तर आता सावधान होऊन जायचं आहे. नंतर सावधान झाल्यानंतर आपल्याला काय साठ वर्ष वय झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी मंथली तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. त्याच्यासाठी ई श्रम कार्ड हे योजना तयार करण्यात आली. आणि खास करून ज्यांच्याकडे रोजगार नाही, रोजगार अवेलेबल होतो, तर एखाद्या वेळेस काय होतं, कोरोनाच्या वेळेस तुम्ही पाहिलं असेल, भरपूर लोकांचं म्हणजे शंभर शंभर टक्के लोकांचं काम बंद झालं होतं. कारण कारण ज्यांच्याकडे जे मजुरी करून आपले घर चालवत होते त्यांच्याकडे तर काहीच उपाय नव्हता. तर मग त्या केंद्र सरकारने काय केलं, त्यांच्याकडे त्यांच्या ज्यांच्याकडे ई श्रम कार्ड होतं त्यांना पाचशे रुपये, हजार रुपये असं त्यांच्या अकाउंटमध्ये डिपॉझिट केलं आणि त्याच पैशाने ते त्यांच्या घर चालवलं होतं मित्रांनो. तर या ठिकाणी या पद्धतीने ही योजना चालू आहे, ई श्रम कार्ड. तर मित्रांनो, तुम्ही तुमचं हे सेटल करून घ्या, तुमच्या पद्धतीने तुम्ही हे साठ वर्ष विचार करू नका की आपण साठ वर्ष जगणार आहोत. जर आपलं नशीब असेल तर आपण साठ वर्ष पार करू. साठ वर्ष वय झाल्यानंतर आपल्याला चांगले त्या ठिकाणी आपला जर शेवटी आपला मुलगा जर त्या ठिकाणी आपल्याला सोडून गेला किंवा आपण बेघर झालो तर आपल्याला अति पेन्शनच कामात येणार आहे मित्रांनो. तर ही योजना याच्यासाठी आहे आणि रोजगार बेरोजगारांसाठी आहे. तर मित्रांनो, या पद्धतीने ही ई श्रम कार्ड योजना सुरू आहे. तुम्हाला जर ई श्रम कार्ड काढायचं असेल तर कसे काढायचं, आपल्या घरी बसून आपल्या मोबाईलमधून कुठेही जायचं नाही, सी एस सी सेंटरला जायचं नाही, एक रुपया द्यायचं नाही, आपण स्वतः आपल्या घरी बसून आपण अर्ज अप्लाय करू शकतो. आता तो अर्ज कसं अप्लाय करायचा तो व्हिडिओसुद्धा मी या चॅनलवरती अपलोड केला आहे. माझ्या चॅनलवरती मी आता या व्हिडिओ हा त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सर्व डिटेल म्हटलं आहे की श्रम कार्ड कसं तयार करायचं, सुरुवातपासून तर शेवटपर्यंत, सबमिट करेपर्यंत आणि डाउनलोड करेपर्यंत सर्व डिटेल ए टू झेड माहिती मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून दिले. चॅनल सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तो लगेच तुम्हाला व्हिडिओ दिसेल आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या घरी बसून एक रुपये कोणाला न देता आपण फ्रीमध्ये ई श्रम कार्ड आपण आपल्या घरी बसून तयार करू देणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला, जर तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा, मी त्या कमेंटवरती व्हिडिओ तयार तयार करण्याचा प्रयत्न करेल किंवा सविस्तर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.